बैलगाडा क्षेत्रातील एक प्रसिद्ध नंदी कर्जत एक्सप्रेस राजा 777 याच्या गोट्यावर आज आपण आलो आहोत. बऱ्याच दिवसापासून राजा मैदानात दिसत नाही. चला बघूया राजाला. गोठ्यावर आल्यावर समजलं की राजाच्या पायाला दुखापत झाली असल्याने त्याला उपचारासाठी घाटावर पाठवण्यात आले आहे. तरी तो आपल्याला लवकरच मैदानात पाहताना दिसेल. चला तर मग आपण प्रसिद्ध गाडा मालक सोनूशेठ भोपतराव कडाव यांच्या दावणीला अजून कोणकोणते नंदी आहेत ते पाहू. हे खूप कमी बघायला भेटतं गाडा मालकांच्या दावणीला गायी असणे. दोन सुंदर जातीवंत गायी आणि त्यांची दोन खोंड आहेत. हा लहान खोंड पण एक जातीवंत पैदास आहे. ही बघा 777 दावणीची नवीन खरेदी सिकंदर 777. या नंदीने आताच बिंजोडला विजय संपादन केला आहे. सुंदर असा पब्लिकने पळून हा नंदी आज विजयाचा मानकरी झाला. 777 दावणीला एक अजून एक हिरा भेटला. आज आपण या दावणीची मुलाखत घेणार होतो, पण काही कारणास्तव आपल्याला मुलाखत घेता येणार नाही, कारण त्यांची दुसरी बिंजोडही ठरली आहे आणि ती बिंजोड पाहण्यासाठी त्यांना मैदानात जायचं आहे. त्यामुळे आज मुलाखत घेता येणार नाही. तरी पण आपण पुढच्या वेळेला ही मुलाखत नक्कीच घेऊ. आणि सिकंदरला 777 दावणीसाठी खूप खूप शुभेच्छा. हा बघा या दावणीचा गुलाल. राजाच्या गैरहजेरीत ज्या नंदीने सातत्य ठेवले तो म्हणजे सर्जा 777. बिनजोड तसे तीन फेऱ्याच्या मैदानात पळून या नंदीने आपल्या वेगाच्या जोरावर विजयी गुलालाची परंपरा कायम ठेवली आणि बालदिगंबर प्रसन्न सोनूशेठ भोपतराव कडाव कर्जत यांच्या दावणीला अजून एक हिरा मिळाला. हा सर्जा तीन फेऱ्याच्या मैदानात त्याच ताकदीने पळताना आपल्याला दिसतो. मुंबई बिंजोडलाही अनेक गुलाल त्याच्या नावावर आहेत. असा सर्जा 777.